नाही तर तुमची भेट अं, गेल्या महिन्यातच होती.
नाही आलाय कसं कसं आहे, तुम्ही तिकडल्या कोपऱ्यात, आम्ही इकडल्या कोपऱ्यात, आम्ही तालुक्यात वाटतो तरी आता इकडे इकडे मोहोळ तालुका लागला, इकडे दक्षिण लागला, इकडे
हा.
बरोबर आहे.
कर्नाटक सात किलोमीटर.
अंतर लांब असल्यामुळं जाऊ जाऊ भेट घेऊ घेऊ म्हणत वेळ जातोय.
दोन महिने झाला आम्ही बघतोय यायचं आहे म्हणून.
आता ते
हा
आता तिकडे जुन्नर साईडला तिकडे कसं आहे ते म, घाटातल्या बैलांची क्रेज जास्त आहे
आता आज वेळ आला.
हा.
घाटातल्या शहरात जास्त.
ते करमणूक म्हणून ठीक आहे हो.
हा.
काय करमणूक म्हणून ठीक आहे, पण ते आपल्याला अंमलात आणायचं म्हटलं तर मरणाचा खर्च आणि कष्ट आहे.
नाही नाही आणि तिकड नाही नाही, आपल्या आपल्यासाठी नाही ते, पण तिकडच्या लोकांचं ब्रिडिंग वर त्यांचं हेच नाही.
नाही ना, भरपूर.
ते इकडे येऊन पाच पन्नास हजाराचं वासरून येणार, तिकडे ते हे करणार, ते गाई नाही ते तिकडे त्यांच्या असले तर लय क्वचित आहे ते.
आणि कसं आहे हे सांगतो तुम्हाला,
हे गाई सांभाळून वासरं पाळणं म्हणजे नाहीच तिकडे.
चांगल्या गाईचाच बैल पळतोय. तुम्हाला आज सांगतो, दोन बैल पळतील का नाही,
बरोबर.
हा.
चांगल्या एकल्या गाईचीच बैल पळते, साध्या गाई बैल पळते.
पण ह्या अभ्यास खोलवर गेल्यावर कळायचं. आता एखादा जातीचा बैल पळतो ना, त्याच्या आईबापापर्यंत कोण जात नाही, तिथंच पार्ट्या उड्या आणि फटकड्या तेवढंच. पण ती बैल कुठल्या गाईचा पळला, कुठल्या बैलाचा पळला, नेमकं पळायसाठी काय बघितलं.
नाही नाही तसं नाही, ती एकाच बैलाचं सगळीच वासरं पळतील असं नाही होत.
हा, नाही नाही, त्या बैलाचं नक्षत्र जन्मतात आणि त्या मालकाच्या हातात जाणं त्या बैलाचं नशीब एक दोन
तसं
हा.
गोष्टी चांगली काय. आज अं, आपण अं,
जशा का आपण अं, बाळ जन्मल्यावर कुंडली बघतो तसं ते पण त्याचं महत्वाचं आहे.
हा, आज कोल्हापूरला पोरगा घालतोय आपण, त्याला दूध तूप चारतोय, तसं त्या बैलाला वरती काम करायल्यावर मालक पण खाणं घालतो.
तुम्ही उंबरे पाग्याचं का? दोन गाव वेगळेच नाही ते.
हा, उमरा वेळापूर एक आणि पागे.
वेळापूर उंबर आणि उमरे पागे.
उंबरे पागे वेगळं,
हा, हे वेळापूर
उमर पागे तुमच्या पैसे आले
वेळ.
माळशिरस मध्ये एक आहे आणि पंढरपूरमध्ये एक आहे.
हा, करकंबपासून गेल्यावर उंबर इथं पुन्हा कानापुरी गोटी तिथं पुन्हा मग
हां हां हां.
याच रस्त्याने मध्ये आ- त्या इथं बा- काळ्या बायलापासून मधनं
तुमचा काय शेतीच का व्यवसाय का?
हा, शेतीच.
बाकी खिलार संगोपन?
नाही.
राहाय नाही माझ्यापाशी
त्यांच्याकडे आता नाही.
हां, एक आवड.
घरात द्या जा कोण आहे
म्हणजे आम्ही पण काय आता आलो इथलं, वडिलांना काय ते
दमानी पडशील खाली बघ खाली.
ही इथं होती पुळूजला, सर्व्हिसला
इरिगेशन मध्ये होतं.
बरं, हे पळूज मोहोळ जवळ.
होतं वडील. हा,
हां, बरं बरं.
हा, सिकंदर टाकळे.
इरिगेशन मध्ये होती वडील त्यांचा.
हां हां, इरिगेशनला.
पहिले लेफ्ट होती मोठी नदी काठात
तुम्ही प्रॉपर सांगोलचं?
पण आम्ही राहायला बोशाला.
तिकडं कधी बसून?
जन्म त्यांचा तिकडे
जवळजवळ आमचा जन्मच तिकडे झालाय, पण गाव सांगोला,
बरं बरं. प्रॉपर सांगोला का?
प्रॉपर सांगोला.
मग सांगोल्यात असेल की तुमची जमीन?
नाही, काय नाही.
आहे ना जमीन
हां हां
तिकडं लाय त्या पिराच्या तिकडे सुदगिरणीच्या पाठीमाग आहे.
त्या सुदगीर तिकडे वर.
हां हां हां.
पिरा पैसे आहे तिथं अं, शेंडगे मळ्याकडे.
ही
तुमच्याकडे काय खिलार?
खिलार नाही काय.
परवा दिवशी तुम्हाला फोटो पाठवलेला मी.
हां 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 हां.
ही आपल्याकडे गाय आहे, ही कौलगेच्या बैलाची गाय आहे.
कुठल्या?
कुरवलीचा कौलग्याचा बैल होता कुठला?
कोरोली.
हा, कुरवली.
कोरवली.
कुरवली पटवर्धन कुरवली.
कुरवली, कुरवली, पटवर्धन कुरवली.
हा, पटवर्धन कुरवली.
ती कोरोली होय, आमच्याकडे एक आहे.
नाही नाही, तिकडली आहे.
ही वेळापूर उमऱ्यात आपलं पाहुणा आहे, त्यांच्याकडे आणलं होतं आपण वासरू, म्हणजे कालवड.
हे वासरू.
हा, मग गेल्या वेळेस आपण अं, आमच्या गावातच खंदाऱ्याचा म्हणून होता वळू, त्याच्याकडून भरलं होतं.
हां हां. बरं. हां हां.
मग आता मी जागेवर नसल्यामुळे ह्या बारच्यानं काय कुठं नेणं झालं नाही, मग ते इंजेक्शन भरलं होतं. पण ह्या गायला दरवर्षी खोंडच होते ते.
काय करा, तुम्हाला जरी गया सांभाळायचा नाद असला
किती व्यक्त झाली
हे आता दोनच झाली ती.
तर तो तुमच्याकडे जात सोडा ना, आमच्याकडे जातीतल्या गया घ्या, हे
हम्म.
त्यासाठी थोडं काम चक्कर मारावी.
लक्षात आलं का?
बरं बरं
तुमच्याकडल्या गाईचं वासरू इथलं आमच्याकडल्या गाईचं इथलं लांब फरक आहे.
हा.
आज तुमच्याकडल्या गाईचं पंचवीस हजार गाईचं तर आमच्याकडल्या गाईचं पन्नास हजार.
बरोबर आहे.
फक्त बैल तुमच्या भागात लावायला नाही, नदीच्या आड्याला आणून लावायचं, कुठे लावायचं, चाकूर तालुका मंगळ कुठे लावा, तुम्हाला पाच पडील जातो तर
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
आड्याला लावा. तुमच्याकडल्या बैलाला काळी जी गाय असते ना कॅटेगरीमध्ये, त्या गाईला कातडं जाड असतं.
हम्म. बर.
गाई दुधाला ह्या गुरापेक्षा आगाव ती मला नाही मला फक्त एकच बाजू ती.
हा हा.
हम्म.
तिचा बैल म्हणजे एवढा काय एक नंबर मध्ये निवडत नाही वळूला बेळूला, आणि गाडीला पळायला निघत नसतो किंवा देखण्यापणाला बैल निघत नसतो.
हम्म. हम्म.
त्या गाईचं कसं आहे माहिती आहे का, फुल जसं झाडाला लागल्यापासून उमलत जातं फार त्याचं आयुष्य संपुष्ट, तसं ह्याचं रूप दावत असतं.
हम्म.
हे कोणी कुणाला सांगत नाही आणि लक्षात येत नाही.
तुम्हाला नाद करायचा आहे आणि तुमचं काय ते पान राखणार नाही.
हम्म.
आज तुम्ही एक साधी पन्नास हजारला कालवड घेतली समजा, उद्या चांगल्या बैलाकडे भरून येईल ती कालवड जरी येली तरी तिचे एका वर्षातच पैसे भेटते. दहा वर्षे काही तुम्हाला फुकट खाय गावते
पैसे भेटले हा.
बरोबर आहे.
जमिनीसारखी. आपण देताना कणकण करतोय कारण आपण पैसे लय जाते, दहा पंधरा हजारला कालवड मिळते.
हम्म.
पण त्याचं पैसे केव्हा भेट अर्ध्या रात्री
पर चांगली वस्तू कधीच सोने कशाही मागे
बरोबर आहे.
काय. आता गवळार म्हैस आणि मुर्रा म्हैस, मुर्रा सात लिटर पा दूध देते, किती देते?
फरक आहे. देते.
पण गवळार चार देते, साडेचार देते, पाच देते, सात. पण तिचं रिडकून मुर्राला कधी विकायला ऐकत जलमल्या जलमल्या पन्नास हजारला कोणतरी नाही.
हम्म.
किती?
नाही.
हा
तीस म्हशी होत्या मोरा माझ्याकडे, वसईवरून आणल्या होत्या, पण हे कोण टाकल्या सगळ्या.
नाही असतील, असतीला तुम्ही फोटो स्वतः आहे.
लय मोठा खेळ केलता ह्याने पण.
हा
हां.
मी पहिलं वसईला होतो, आपला ट्रान्सपोर्टचा व्यवसाय होता, गाड्या
पण
हा लांब होता
होत्या.
बर.
वसईला म्हणजे मुंबईच्या पड्याला.
हा,
वसई विरार.
हां, तिथनं तबेल्यातनं आणल्या होत्या, मोठ्या आणल्या होत्या पाच सहा आणि बारक्या अशा सहा महिन्याच्या आठ महिन्याच्या अशा.
हां हां. बर.
मग त्यांना त्या मशीनला वैरणीसाठी आपण बोश पाटील रान घेतलं होतं कॅनलच्या कडेला.
बोल.
तिकडे जरा बाटीला पाणी कमी आहे म्हणलं,
हे
हां.
तिथं कॅनलच्या कडेलाच घेतलं मग दोन एकर. तेव्हा केलं, पण पुन्हा ती जरा अचानक चुलते वारलं आमचं, ते मी तिकडं असल्यामुळे जरा लय जण बहे ठेवलं होतं, बहे काय टिकत नाही, मग नंतर विकून टाकलं.
हं.
मग
हँडलिंगला अडचण यायला लागले ना परत.
खरं आहे. मग आता काय सध्या ती गाई एकच.
आता ही इथं माणसं नाही ती कोण बघायला आपल्याला.
मग आता ही गाई कुठं आहे?
ही आता बारडीतच आहे, पण हे असंच वडील आहेत आता त्यांच्या मापाने एक ठेवली तेवढी आपली.
मग तुम तुमच्याकडं
बाकी ज आता तिथं आपण त्यांना घ्यायची आहे आता.
आमच्याकडे नाही काय. आपल्याला कालवड न्यायचं आहे.
बारकी आहे.
हां,
बारका.
हं, म्हणून मोठी करायची गाई.
परत मोठी करायची आणि मग तिचं दूध बी त्याचं मग परत पुढच्या पुढे सगळं ओके होणार.
म्हणजे बाळात पण सुरुवात करायचं.
हा हा, म्हणजे तिथनंच जायचं ना.
हां हां.
झाडच मोठं करत जायचं, आपल्याला लगेच मोठ्या बोडक्यावर चढायचं, म्हणजे कळत जातंय ना.
सगळ्या गोष्टी त्यावेळेस तर लक्षात, सगळ्या गोष्टी लक्षात पण येते ना.
बरोबर.
हा, शिकत काय अडचण येते.
आलं लक्षात. आता मोठं जर तुम्ही लिहिलं यायला झालेलं म्हणा किंवा हे झालेलं, त्यावेळेस ते अनुभव आणि लहानपणापासून सांभाळलेलं ते अनुभव.
आणि त्याला आपलं संगत गुण व्यवस्थित होत जाते ना, ते आपल्यात मिसळते, माणसाळते, हाताखाली येते. बरोबर.
एकामेकाचं एकमेकाला गुण पाठवतो.
हा.
आता इथं आता मी जिथं आहे का तिथं आपल्या ह्या कार्तिकी वारीत नाही शंभर एक वासरू जात असं
वारीतून.
वारीत.
हं.
वासराला लई तिकडे क्रेज आहे ती, म्हणजे इथनं नेणार पण वासरू नेणार पाच दहा हजार जास्त देणार, ती काय ब्रिडिंग करत नाही, ती काय नाही.
हं.
हम्म.
हं.
तीस पस्तीस चाळीस जसं गवत तसं नेणार, त्यांचं तिथं सेकंदावर असते ते गाठा, तेवढ्यात बसलं ठीक नाही तर मग येते मग.
बर.
ज्याचं त्याचं गणित ज्याचं त्याला गावलंय.
हां
पण हे शेतकऱ्याचं गणित कशालाच ऐकत नाही.
काहीच नाही.
शेवटी पाट्ट उठा, शेण गोमूत्र गोळा करा व्यवस्थित, व्यवस्थित साठवण करा, स्टोरेज करा, त्याच्यावर काय प्रक्रिया करा, वेगवेगळ्या पद्धती वापरा आणि ठेम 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 जरी वापरलं पाण्याद्वारे किंवा ब प्रत्येक पिकाच्या बुडक्याद्वारे तरी तुम्हाला आयुष्यभर परत बाहेरचं खत आणायची गरज नाही.
हम्म. हम्म.
एवढी ताकद आहे त्यात.
बरोबर.
बरं, ज्यांनी पूर्वी काय बडबड करून ठेवली आहे, काय लिखाण करून ठेवलं आहे समजा, आता उदाहरणार्थ राजीव दीक्षित, आ हा माणूस जगभर फिरला, पण आपल्याच माणसाला आपल्याच भूमीतल्या आपल्याच गाईचं महत्त्व सांगून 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 शेवटी नाव अजरामर राहिले का ना त्या माणसाचं.
हम्म.
बरोबर आहे.
ऐकून आहे ना राजीव दीक्षित,
ते आता ही झालं, ज्या लोकांनी संगोपन केलं त्यांचं तुम्ही म्हणताय तसं पहिलं पूर्वी काय त्या बाकीच्या गोष्टी नसत नसत ना, सगळ्या दिवशी गाई म्हणा हे म्हणा, ते आता काय वरची वर वरची वर वरची वर जसं सुधारित सुधारित म्हणत पहिलं जीवन चाललं.
ते पलीकडलं पण मोठं आहे बघा, दवाखान्याच्या अलीकडे देशमुखाचं.
हम्म.
तिथं पण गाई भरपूर आहेत. वीस वीस पंचवीस गाई आहेत त्यांच्याकडे.
दादा देशमुख. हां हां. पुसेगाव चॅम्पियन होता एक काळ बैल, ते आता आहे त्यांच्याकडे वयस्कर बैल.
बर.
हम्म.
कारण मी तिथनं तूप आणलंय चार पाच वेळा त्यांच्यातनं.
त्यांच्याकडून. बर, कसं किलो?
दीड दीड हजार रुपये किलो.
तरी स्वस्त दिले म्हणून.
लय स्वस्त.
नाही, स्वस्त दिलं, स्वस्त दिलं.
ओळखीवर म्हणा, माणुसकीन म्हणा.
नाही, डायरेक्टच गेलतो आपण, कुठं
हां.
नाही नाही, तूप तेवढ्यात होतच नाही, पण ती कसं आहे आता गावाकडच्या साईडला एवढं स्वस्त आहे.
ओळख बिळख नाही, आम्ही असंच गेलतो. हम्म.
आता तिथं ओतूरमध्ये आहे गिरगाय तूप आहे सत्तावीसशे रुपये लिटर आहे किलो
हम्म.
ओतूरला.
ओतूरला.
हम्म.
शैलेश तांबेकडे इथून नेलाय बा रेट्यातनं त्यानं वळू काहीतरी,
हां हां.
मला वाटतं कोणा कोण नेलाय काय माहीत नाही, पण ते सिद्धापूर लाईनचंच आहे तिथं. आणि एक त्यानं त्या इकडून आणला ह्याच्यातनं, अं, कोणतं ते सलगरे साईडनं आणला आहे ओतूरमध्ये.
सलगर मग इकडं आली खाली, निंबोणी पावशीकडे सलगर आली.
काय त्यांना आता माहिती आहे त्यांचं आता काय आहे.
त्यांचा
आता बऱ्याच लोकांनी बैल इकडची तिकडं तिकडची इकडे घेतली, पण गावाकडचा माणूस एवढा ग्राउंड लेवलला तळागाळातनं ओरिजिनल माहिती आम्ही काढून साठवून ठेवली आहे, तर त्याचा प्रॉपर वापर केला तर वेग भरपूर येणार आहे, ओरिजिनल प्रसार प्रचार होणार आहे.
हम्म. हम्म. होय.
हम्म
आज एखादी खाण आवडली म्हणून त्या खाणीचं नाव लिहून तो बैल भरवल्यानंतर आज स्वतः फसवणूक करतोय आपण.
बरोबर.
आज कुठेही असू द्या, कुठल्याही शहरात असू द्या, अमुक अमक्या खाणीचा बैल आणलाय आणि अमुक अमक्या गाईचा गाईला भरवाय चालू आहे. जर त्यानं पोस्टर बनवलं आणि त्यानं पोस्टर टाकला समजा, कशाला खात्रीच्या गोष्टीला हात घालतोय कोण?
हा. नाही.
ते आता त्यानं आणलाय म्हणजे ते ते ती जाहिरात करणार, दोन पैसे त्याला कमवायचे.
<laughs> बरोबर.
पण आपल्या इकडचा माणूस वळू विकतो म्हणजे काय तर त्याला हे असल्याशिवाय सहजासहजी आपल्या इकडचा माणूस विकत नाही वळू. आणि ती कमी पैशात आणलेला आहे म्हणजे तर अजूनच त्यानं म्हणजे फक्त आता
म्हणजे स्वतः खात्री करा, प्रत्येक गोष्टीचं शिकायचं.
त्यानं आता वळू इकडून नेलाय, ते आपल्या इकडचा माणूस असा येडा नाही बाबा चांगली वस्तू देईल बाहेर.
ठीक आहे, त्यांना जे पाहिजे त्याने घडवलं, पण आपल्याला जे पाहिजे ते त्यात आहे का?
हम्म.
बरोबर.
किंवा तो त्या अमुक अमक्या खाणीचा त्यांनी जाहीर केलाय, खरंच त्या खाणीच आहे का?
आणि आहे.
चौकशी होत नाही.
खरंच त्या बैलाच आहे का? खरंच त्या आईच्या पोटाला जन्मलाय का?
हम्म.
हा, ती मुळे माहिती म्हणलं तर हिथंच भेटेल ती, बाहेर कोणाला सांगायला असं तोंडी कोण बी सांगते. आता मी कसं म्हणलं की कौलग्याची बैलाची आहे, आता आपण काय बघितलं नाही, ते पाहुण्याला विचारलं बाबा कुठल्या बैलाचं वासरू होतं, त्यांनी सांगितलं असं असं होतं.
नाही.
ए बा बाबाला बसू दे रे, उठ बाळा, बा तिकडे बाजूवर बस जा तात्याकडं.
हम्म.
बस बस थांब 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 तिथं बसू दे.
मग तसं आम्ही किंवा ही जी माणसं आहे ती आहे,
हम्म.
त्यांना म्हणजे
आमच्या गाईसाठी बैल शोधायला त्या बैलाची वंशावळ खानदान आम्ही हुडकत जातोय आपल्या गाईला भरवायसाठी म्हणून, आणि येता जाता प्रचार होतोय त्याचा,
हम्म. होय.
तर ती खरी बातमी राहते.
त्यांचं कसं आहे माहिती आहे, ही पार त्याच्या मुळापर्यंत बस, गाय कुठली, गायचा बाप कुठला, कोणाची बैल कुठला बैल.
आता तुमच्यासमोरच फोन आलता, ऐकला?
हो हो हो.
कुठला होता? पुण्यातलाच फोन होता.
हा.
ते आता मला फोन यायला लागले ते वासर राहते का बाबा म्हणून, मी म्हणलं आता बोलतोय मी सांगतो म्हणलं त्यांना, वगैरे वासर बघायला सांगा म्हणलं आपल्याला.
तिथं शिदापूर. <laughs> हा. हा.
ते काय तिथं पैशाला किंमत नाही हो त्यांना, म्हणजे हे
आणि ह्यात पण भाग पडले. तर भुजार हा शब्द लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने डोक्यात घातलाय.
हा.
इकडून कृत्रिमरित्या भुजवलं म्हणजे ती भुजारच वाटते, पण भुजार म्हणजे स्वतः कंड्याला कासऱ्याला हात घालायचा
<laughs>
मला सांगा
आणि जी भुजारपण आहे ती घ्यायचं.
नाही नाही आता ही जी लय पळते ही बैल तर काय लय अशी लय बुजार जायची, काय काय बैल अशी ती धरू देत नाही, ती पळतच नाही ती.
हा,
आणि काय काय असं तुम्ही धरू शकता हे करता ती एक नंबरला पळते ती,
म्हणजे त्याला ट्रेनिंग देणं, त्याचा पार्टनर, त्याचा मालक, त्याचा ड्रायव्हर, त्याचा सराव, ह्या बऱ्याच गोष्टी फरक पडते.
ती पळते म्हणजे फक्त बुजारच आहे असं नाही,
त्या लय भुजले म्हणून पळते असं पण नाही.
नसतं नसतं.
आता मी चॅनलचा मालक आहे म्हणून मला अनुभव आहे माहिती आहे का, की मी सहज सांगतोय आदळ आपट करणार वासरू म्हणजे सलगरचं नाव घेतोय, नाव सुद्धा काढू नका म्हणते मग काय झालं.
लय अति बाजार वासरू पळून शहाणं बाजार पाहिजे, काय पाहिजे?
हा.
हा, लय बोजत म्हणजे काय उपयोग नाही.
लय बाजार म्हणजे वाट सोडून कुठे जाते.
आता मी मागच्या चार पाच वर्ष तिथं गावाकडे होतो.
आणि या मध्यम बाजार जी बैल असतो शहाणा बाजार, ती बैल जसं वय होईल तसं उंच वाढत जातो पळायला.
हा.
हम्म.
काय
बैल म्हणजे हुशारच पाहिजे होतं, धरून दिलं पाहिजे.
आणि आती बाजार जे आहे माणसात शिर, पुन्हा तर गाडीवर चढ, पुन्हा तर झाडात जा,
आता बोशात तसं झालं ना, भिंगाऱ्याच्या अंगावर गेलं ते माणूस दवाखान्यात परत जाईल.
असं करते.
गेले
संपलं.
कधीची घटना?
मागच्या दोन महिने झाला असेल.
नाही, मला वरीच होईल वर्ष.
वर्ष
घाटातलीच आहे.
नाही नाही इथं
नाही, इथं गावात शर्यत आहे.
इथं गोशाला.
हां हां हां
शर्यत वाजता.
ते ग- आपलं यशवंत बाबा नातू गणेश दादा पाटील त्यांच्या वाढदिवसानिमित्त शर्यत भरवते ना बोशात, राजूबापूचा मुलगा, त्यावेळेस झाला असेल.
हां हां.
आता ती गेल्या वर्षी बाळून कारखान्यावर मैदान होतं, ती काय रस्ता करायची पद्धत आहे. गावात दोन गाड्या आल्या, माणसं बिनसं मिली असली ती केवढ्यात पडत होती, ड्रायव्हर
कसं आहे माहिती आहे, लोक आता नाव व्हायसाठी
<laughs>
तिकडं आड्याल्या कडेला ती गेट बीट बांधून त्या ह्याचं बांबूजी ती सगळं मोकळं, पुन्हा सगळं पाक मी आलतो बघायला तो.
कुठे बी काय बी करायला लागले.
हा.
गाड्या दोन चार गाड्या ड्रायव्हर आता ती गाडी जिथं थांबवायचं तर परसभर खड्डा आणि त्याच्यामोर रस्ता गावात यायचा.
हा.
ती गाडी पडेल पण ड्रायव्हर त्यातनं उडीच मारायची, बैल नाही आवरणे नाही, बैल ओढून धरली तरी आवरत नव्हती, तापून आलेली असते ती
हा. आवरत नाही ते, आवरतच नाही ते, नाही ते आवरत.
अहो त्याला जागा प्लेन पाहिजे,
गाड्या उडल्या तिकडे तोंड करून सोडल्या माझ्या.
आता दासूचा पोरगा ड्रायव्हर म्हणूनच जातोय लगे, हे ह्या गाडीला ड्रायव्हर नसला की मग ते चल पाचशे देतो, बसला त्या गाडीत.
सरकारला जागा पाहिजे.
जिथं मैदान आहे तिथे हे हजर असतो.
कसं आहे माहिती आहे, ते झालं एक प्रकारचा बिझनेस झाला.
पण कसं आहे, नेहमीच बैल हातात रोज असणार आणि उठून तुम्ही दुसऱ्या नवीन गाडीत बसताय, ती फरक आहे ना.
हम्म. बरोबर.
रोज गाडी चालवणं आणि कुठल्या तर दुसऱ्या गाडीवर जाऊन बसणं फरक पडतो.
हे फरक आहे.
हा, बैलांचा शब्द कानावर असतात ना,
बैलाचा बैलाची त्यांची हातोटी गावली असते.
नजर असते ना कानातली, लगे हा हो म्हणलेलं लक्षात येतं.
हा, आता ही सांगली कोल्हापूर भागाला दहा दहा हजार रुपये ड्रायव्हरला किती,
हो.
मग आता डायरेक्ट तिकडे आलात का कुठे थांबत आलात?
आणि खेळ थोडा ड्रायव्हरवर आहे.
डायरेक्ट इकडे झालो आता.
नाही नाही, आम्ही पंढरपूरमध्ये थोडंसं काम होतं.
पंढरपूरमधनं इकडं.
मग काम झाल्यावर मग अं, आमचं म्हणजे गेल्या वेळेस ठरलं होतं, मग ह्यांना यांचं अजून थोडं काय काम राहिलं होतं, मग हे मागणं आल्यामुळे थोडा उशीर झाला.
बरं बरं.
आणि अजून लवकर आलो असतो.
हां, म्हणजे लवकर आलो असतो. आणि ते मला वाटलं की शंभर
पण यायचं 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 म्हणून आलात तर की त्याबद्दल आभार तुमचं खरं.
<laughs>
हां.
नाही.
ना हाऊसच लाग असते ना ती एक.
आपण काय नसताना तुम्ही पोचलात.
हां, नाही बरोबर.
मग
ज्याच्याकडे आहे ते जागा सोडायला मागत नाहीत.
नाही, आम्ही गेल्या महिन्यात आलो असतो, पण ती काय जरा ह्यांच्या मागं अचानक काम लागलं.
हम्म, हम्म, हम्म.
मी फार आम्ही बोशापर्यंत आलतो म्हणजे बार्डीवरनं, ह्यांना अचानक अकलूजला जायचं होतं, त्याच्यामुळे राहिलेलं.
बर
मग आता
दोन महिने झाला आम्ही बघतोय जायचं आपल्याला इथून.
बर बर.
योगा योग आज आलाय.
साहेब तुमचं नाव काय म्हणलात?
सिद्धेश्वर कवडे.
मग चॅनलची ओळख कधी झाली होती?
चॅनलची ओळख आता झाली असेल, अं, जास्त दिवस झाला नाही, पण एक अं, वर्षभर होत आलं.
एक वर्ष. म्हणजे वर्षभरात काहीतरी पटलं म्हणून तुम्ही आज पोचलाय.
मग <laughs> नाही, कुठल्याही गोष्टीला पण वेळ जातोय ना, बरोबर आहे.
हा, नाही बरोबर आहे. हम्म.
चांगल्या गोष्टी वेळ गेल्याशिवाय होत नाही त्या.
हा, सक्सेस व्हायला उशीर लागतो.
आणि ओळखायचं म्हटलं तर ह्या गर्दीच्या दुनियेत लय अवघड आहे.
नाही
नाही ना, आता चॅनलला आपणच इथंच म्हणून नाही. आता तुम्हाला त्या गोष्टी काय आता बघणारे लय येईल. आता हे जुन्नर भागात ते तुमचं प्रत्येक व्हिडिओ मध्ये बघणारी लय माणसं आहे. आता ती मला माणूस फोन करते, त्याच्याकडे पाच सहा म्हशी द्या. तुम्हाला मागच्या महिन्यात एक फोटो टाकला होता वासराचा, ह्याला जोड लावायचे म्हणून सुद्धा.
त्या माणसा.
नाही नाही, माझ्या ह्याच्यावरनं टाकला होता, ती माझ्या पैसे असते बसायला संध्याकाळी.
हां, असं आहे काय?
त्याकडे जनावर आहे ते पाच सात, पण दिवस असं डोंगर भाग आहे तिथे सगळा, माळशेज घाट म्हणून तुम्ही ऐकून असाल, तिथं तिची जनावर आहे ती.
हं, बर. हो, हाय हाय माहिती.
मग ती संध्याकाळी जनावर चरवली माझ्यापाशी येणार, त्याकडे बारका मोबाईल आहे, मग ती माझ्यापाशी बसणार, आपलं मग आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बघत बसते.
हां. हं, हं,
तुमचा एक सुद्धा व्हिडिओ ते फील जाऊ देत नाही सारखं, म्हणजे कोणाचं पडलं की ते चापचत बसणार, त्यांना सवय आहे.
हं.
याला म्हणायचं आवड.
हा,
नाही, वेळ देणारे आहेत बरं का.
आवड आहे.
त्यांच्याकडे मध्ये साधन नसून सुद्धा ती म्हणजे त्यांना आवड असल्यामुळे बघते.
पण ह्या आवडीमध्ये एक मन रमून जाते बरं का.
हम्म.
म्हणजे बाबा डोक्यात काय दुसरं न येता ह्याच्यात रमून गेलेलं चांगलं, शेतीच्या किंवा हे
होय.
अहो, ती माणसाचे चित्र बघण्यापेक्षा हे आपल्या उपयोगाचे
खिलारच्या कामात.
<laughs>
नाही, बरोबर आहे.
काय आणि ह्यात ही बघितलं म्हणजे आपल्या बुद्धीला बी जरा
हे आपलं म,
आपण पण म्हणतो आला ती करते म्हणल्यावर आपण का करायला नको, मग
हुशारपणा काय चलाखपणा किंवा
हा दोन गोष्टी आपल्याला बी समजते आणि त्यातनं काय
आपण पण करतोय ना.
हा असं
आहे काय नाही. आता आम्ही आलोय म्हणजे काय आम्हाला अनुभव आहे असं काय नाही. आम्हाला अनुभव किती असायचा, तेवढं व्हिडिओ बघितलेला तेवढाच अनुभव. आता तुम्ही जुने माणसं आहे, तुम्हाला अनुभव भरपूर आहे. मग तुमच्या संग दोन गोष्टी केल्या म्हणजे चार तुम्ही
पण
माझं वयाने बारा वर्षाचं म्हणजे जोरात वय गेलं.
सांगितले, दोन जरी कळल्या तरी बाद झाल्या.
पण इथंपर्यंत पोचायला पण दानत लागते.
हा, इथपर्यंत यायचं बी
कोणी कुणाच्या घरी जात नाही.
नाही नाही.
का जायचं घरी कुणाच्या? हा,
तुम्हाला सांगायचं म्हणजे आता आम्ही गावात पुन्हा घरी जातो.
<laughs> गावात.
<laughs>
बर
आता हे आपण एवढे दिवस झालं बघतोय व्हिडिओ व्हिडिओ म्हणलं चला आता टाइम काढून जाऊ म्हणलं ह्यावेळेस. आता ह्यांना संध्याकाळी जायचं आदमापूरला.
बर.
हा, ह्यांना म्हणलं तुम्ही जावा म्हणलं संध्याकाळी.
तरी पण वेळेत वेळ काढून आलोय ह्या वेळी पण. वेळ नसताना सुद्धा वेळ काढून आम्ही आलो.
हा.
मग आदमापूरला तर दौरा रात्रीचाच
बारा वाजता निघायचं, पहाटे पाच चार तिला आपलं पोच होतंय.
हॅलो.
रेल्वेन.
हा,
हे गाडी करून जायचं.
आठवड्यात नाही एक दोन गावची ब- सातारा कराड कोण तर माणसं असतात
बोल की.
हा, कसं आहे माहित आहे, नादापुढं काहीच सगळं पीक आहे हो.
बघाय पाहिजे. हा,
नादापुढं सगळं फेल आहे, त्याच्यामुळे माणूस येतोय.
आणि ज्याला हे नाद आहे ती येते बरं का, दुसरी काही येत नाही.
नाही बरोबर आहे.
दुसरी ज्याला नाद नाही ती येत नाही.
नाही ते.
पण वेळ घालवल्यासारखं, विचार केल्यासारखं एखादी गाय दारात असावी.
हा, ही महत्वाचं
प्रॉपर विचार करून असावी, प्रॉपर गुरु करून असावा.
माहितीत ना बाबा घेत.
किंवा कमीत कमी नाही तुम्हाला काय कळलं तर त्या वस्तूची आईबाप तर माहिती असावं.
होय.
बाबा हे अमुक अमक्या गाईचे आणि अमुक अमक्या बैलाचे.
आता समजा ह्यांना घ्यायची आहे, आता समजा तुमच्या संपर्कात कुठे घेतली तर त्याची पूर्ण माहिती राहणार ना, त्यांना माहिती राहणार, तुम्हाला माहिती
हॅलो. हा.
हा, बोल.
तुम्ही सांगणार यांना म्हणजे उद्या.
कोण घेऊ अगर न घेऊ म्हणून आम्ही माहिती मिळवलेली नसती,
हम्म.
हा, नाही नाही, बरोबर आहे.
आमच्या जीवाला माहिती मिळवलेली असती.
बरोबर आहे.
मग ती कोणी वापर करून घ्यायची, कोण फायदा उचलायचा आणि कोणी पैसे मोजा.
हम्म, हम्म.